धिंगाणा ऑफर, क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त पंधरा रुपये, पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, वैराग गाळा नंबर तेरा. संपर्क क्रमांक बहात्तर शहात्तर नव्याण्णव एकोणचाळीस. नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. गुन्हा दाखल होण्याआधीच वैराग पोलिसांची कमाल. अवघ्या पंचवीस मिनिटांत हरवलेले सोने शोधून महिलेला केले परत. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. गुन्हा दाखल होऊन दिवस, महिने उलटतात, पण शोध काही लागत नाही, अशी जनमानसातील धारणा आहे. मात्र वैराग पोलिसांनी सोमवारी अशी कामगिरी बजावली की नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल आदर व विश्वास अधिकच वाढला आहे. गुन्हा दाखल होण्याआधीच केवळ पंचवीस मिनिटात पोलिसांनी हरवलेली सोन्याची पर्स शोधून मालकिणीच्या स्वाधीन केली आहे. घटनेची सविस्तर माहिती अशी की रातंजन येथील विमल काकासाहेब देशमुख या वैरागमध्ये सोन्याची खरेदी करण्यासाठी आल्या होत्या. त्यांनी काही मनी व डोरले असा सुमारे तीस हजार रुपयांचा ऐवज खरेदी केला. मात्र घाई गडबडीत त्यांची सोन्याची पर्स हरवली. मोठ्या कष्टाने जमवलेल्या पैशातून त्यांनी दागिने घेतले होते. पर्स हरवल्याचे लक्षात येताच त्यांचा जीव अक्षरशः घाबराघुबरा झाला. तात्काळ त्यांनी वैराग पोलीस ठाणे गाठले. ठाणे अंमलदार उमेश कंगले यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन क्षणाचाही विलंब न लावता तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज तपासले गेले. दरम्यान उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव व डीबी पथकातील आकाश पवार यांनी तपासाची सूत्रे हाती घेत झपाट्याने कारवाई केली. पर्स कुठे पडली, कुणी उचलली याचा अचूक मागोवा घेत अवघ्या पंचवीस मिनिटात सोन्याची पर्स शोधून काढण्यात पोलिसांना यश आले. यानंतर पर्स देशमुख यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. अचानक हरवलेले सोने इतक्या कमी वेळेत परत मिळाल्याने देशमुख यांच्या डोळ्यांत अश्रू दाटून आले. त्यांनी पोलिसांचे मनपूर्वक आभार मानले. या घटनेमुळे वैराग पोलिसांच्या कार्यक्षमतेला केवळ उजाळा मिळालेला नाही, तर मनापासून प्रयत्न केले तर पोलीस नागरिकांचे प्रश्न क्षणात सोडवू शकतात याचा प्रत्ययही स्थानिकांना आला आहे.
हां, मी इमल देशमुख का इमल काकासाहेब देशमुख, रातंजन राहणार. मी वैरागमध्ये आले, ते सोनं घेतलं होतं. माझं पाकिट हरवलं. मग मी पोलीस स्टेशनला आले लगेच. आल्याबरोबर त्याने शोध लावून माझ्या सोनं माझ्या हातात पोच केलं.